हाय फ्रेंड्स, आज आपण Advanced Excel कोर्समधील लेसन नंबर 30 Logical Function सिरीजमधील पार्ट 8वा पाहणार आहोत. यामध्ये आज आपण OR हे Function चा यूज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण काय करूया, OR Function म्हणजे काय, त्याचा उपयोग काय होतो ते पाहूया. आपल्याला हव्या तेवढ्या लॉजिकल कंडिशन देऊन त्यातील कोणतीही एक लॉजिकल कंडिशन ट्रू आहे की नाही हे काढण्यासाठी काय करतो आपण, OR Function चा यूज करतो. म्हणजे यामध्ये आपण आपल्याला हव्या तेवढ्या कंडिशन देतो, एक देऊ शकतो, दोन देऊ शकतो, 10 देऊ शकतो, कितीही देऊ शकतो. त्यातील एक जरी कंडिशन ट्रू आहे का नाही हे मला काढायचं असेल किंवा बघायचं असेल तर आपण काय करतो, OR Function चा यूज करतो. दिलेल्या लॉजिकल कंडिशनमधील एक जरी लॉजिकल कंडिशन ट्रू असेल तर आउटपुट व्हॅल्यू काय येते, ट्रू येते. आता हे कसं करायचं तर प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा, मला दोन लॉजिकल कंडिशन दिलेत. सेल्स व्हॅल्यू 50 असेल तर ट्रू आलं पाहिजे किंवा सेल्स व्हॅल्यू 80 असेल तर ट्रू आलं पाहिजे. ह्या दोन्ही लॉजिकल कंडिशन काय करायचं आपण OR Function सहाय्याने, Function च्या सहाय्याने काय करायचं, टाईप करून घ्यायच्या. मग त्यातील कोणती एक कंडिशन जर ट्रू असेल तर रिझल्ट काय येणार, ट्रू येणार. आणि जर दोन्ही कंडिशन फॉल्स असतील तर रिझल्ट काय येणार, फॉल्स येणार. आता बघूया आपण इथं करून कसं घ्यायचं ते प्रॅक्टिकली. काय करणार, मी इथं टाईप करणार is equal to OR, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर पहिली लॉजिक कंडिशन काय आहे, sales value is equal to 50 comma, पहिली लॉजिक कंडिशन संपली, त्यानंतर दुसरी लॉजिक कंडिशन स्टार्ट करायची, सेल्स व्हॅल्यू सिलेक्ट करायची is equal to 80, दुसरी सेल माझी काही लॉजिक कंडिशन संपली, त्यामुळे मी ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा ही व्हॅल्यू 50 आहे, मग काय आलं तर ट्रू आलं. हे मी ड्रॅग करून खाली घेतो. ही फॉल्स आहे दोन्ही कंडिशन, 50 किंवा 80 दोन्ही व्हॅल्यू नाहीत, मग काय आलं तर फॉल्स आलं. दोन्ही कंडिशन म्हणजे सर्व कंडिशन दिलेल्या काय आहेत, फॉल्स आहेत, म्हणून आउटपुट व्हॅल्यू काय आली, फॉल्स आली. एक जरी कंडिशन ट्रू असेल तर आउटपुट व्हॅल्यू काय येते, ट्रू येते. इथं बघा त्याचं सोल्युशन दिलंय, तुम्ही हे सोल्युशन बघून हाय असं सोडवू शकता. इथे एक तुम्हाला असाइनमेंट दिलेली आहे सोडवायला, ही तुम्ही काय करायची, सोडवायची आहे. तुम्हाला इथं मी सोडवून दाखवतो कशी सोडवायची ती. देणार is equal to OR bracket starting, पहिली लॉजिकल कंडिशन काय, परचेस व्हॅल्यू किंवा purchase quantity is equal to 30 comma, दुसरी काय येणार, purchase quantity is equal to 20, bracket complete, true. आपण इथून हे ड्रॅग करून सुद्धा घेऊ शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण OR Function चा यूज कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.